हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज एकदम फ्रेश आहे, त्याच्यामुळे जरा व्हिडिओ बनवायला सुद्धा मस्त कॉन्फिडन्स आहे. तर आज एक छान असं पार्सल रिसीव झालं आहे, ओपन मी केलेलं आहे पण तुम्हाला दाखवते. गरमी आलेली आहे आणि कॉटनचं आपल्याला काहीतरी स्कार्फ पाहिजे आणि ते सुद्धा व्हाईट कलरमध्ये तर पाहिजेच, कारण की पांढरा कलर हा असा असतो ना की ऊन जरी किती जरी असलं ना तरी आपल्याला ते जास्त ऊन लागत नाही पांढऱ्या कलरमध्ये. तर यूज कसा करायचा ना ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे पाठीमागचा भाग आहे ना, पाठीमागं ठेवायचा आहे, ह्याला असं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे जे दोन लाईन आहेत ना त्याला असं व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे आपल्याला, तुम्हाला कसं पाहिजे तसं. त्यानंतर हे असं बांधायचं आहे आणि त्याच्यानंतर मग सगळ्यात शेवटी असं पुढं घ्यायचं. आणि माझ्यासाठी तर हे खरंच चांगलं आहे, कारण मला एवढं स्कार्फ बांधायला आवडत नाही असं जो आपण तोंडाला बांधतो तसा मला, कारण हे तर खूप जास्त टाईट होतं आणि तोंडातलं मग ते बोलता वगैरे व्यवस्थित येत नाही. जसं की हे कसं खाली आहे असं असं लूज आहे, त्याच्यामुळे मग हे ढिल्लं राहतं. आणि बरं आहे, माझ्यासाठी तरी खूप चांगलं आहे, कारण मला रुद्राला घ्यायला जायला लागतंय आणि खूप जास्त ऊन लागतंय. तर हा मला एक आपल्या सबस्क्रायबर ताईने पाठवला आहे, त्यांचा असा त्या घरी शिवतात हे सगळं असं. तर ह्या स्कार्फ म्हणजे ह्याची प्राईज आहे फक्त 230 रुपये, फ्री डिलिव्हरी घरपोच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पाहिजे असेल, क्वालिटी पण चांगली आहे बरं का, कॉटनचा कपडा आहे, प्रिंट पण छान आहे, सगळं छान आहे. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर त्यांचा नंबर मी स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की त्यांच्याकडून हे स्कार्फ घ्या, खरंच खूप छान आहे. मी तर आता रोज घेऊन जाणार आहे, तुम्हाला रोज आता शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल ज्यावेळेस पण मी रुद्राला घ्यायला जाईल ना त्यावेळेस. त्याच्यानंतर अजून एक पार्सल रिसीव्ह झालं आहे आणि त्याच्यामध्ये बघूया काय आहे. तर ही आहे साडी, एका ताईंची साडी आहे, तर ओपन करून बघूया. तर त्यांनी ड्रेस शिवाय पाठवली आहे, ती जुनी साडी आहे त्यांची, जुनी साडी आहे पण त्यांना आवडली नसेल किंवा त्यांनी ते नेसलेलं नाही आहेत, कारण धागे दोरे निघत आहेत, म्हणजे याला पिको फॉल काही नाही आहे. हे बघा, ब्लाऊज पीससुद्धा आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर खालून अशी बॉर्डर आहे साडीला, छान आहे बॉर्डर अशी, साडी छान आहे, पण त्या का नेसल्या नव्हत्या मला नाही माहीत बाबा, मी काय विचारत नाही त्यांना, तर काय माहीत नाही त्यांनी का नेसल्या नव्हत्या, पण नवीनच साडी त्यांनी ड्रेस शिवायला दिलेली आहे माझ्याकडे. हे बघा, इथं ह्याच्यावर असे छान छान मोर आहेत आणि रेड कलर आहे, काय मस्त कलर दिसतोय, मोरूम रेड असा कलर आहे, एकदम छान दिसतोय. आणि त्या ड्रेस शिवेल ना त्यावेळेस तुम्हाला नक्की बघायला भेटेल. खूप सुंदर अशी साडी आहे, त्याच्यामुळे सुंदर म्हणजे माझ्याकडे सुद्धा ह्यातली सेम साडी आहे, सेम म्हणजे काहीच चेंज नाही आहे. हे बघा, फ्रॉक शिवलेली आहे ना त्या साडीची सेम साडी आहे माझ्याकडे. हे बघा, त्याच्यामुळे त्यांनी ही नवीन घेऊन पाठवली मला, की त्यांच्याकडे आधी होती मला माहीत नाही. हे बघा, मस्त अशी आहे, सेम आहे. इथून पण एक खाली मोराची डिझाईन आहे, फक्त हा मेहंदी कलर आहे आणि याच्यावरती जॅकेट पण येणार आहे फ्रॉकवरती, कारण की त्यांना मेहंदी फंक्शनसाठी पाहिजे. पण ही सुद्धा छान आहे साडी. तर या साडीचा ड्रेस शिवेल ना त्यावेळेस तुम्हाला नक्की बघायला भेटेल की कसा शिवते ती.
तर आता वाजले होते दुपारचे 2:30 आणि 2:30 वाजता माझं इथं सगळं बऱ्यापैकी कटिंग करून झालं आहे. पण कटिंग केल्यानंतर जे तुकडे शिल्लक राहतात ना, म्हणजे अस्तर म्हणा किंवा सगळं मेन फॅब्रिकचे तुकडे, ते आता मी गोळा करून ठेवते. बाकीचं मग त्या ताई सगळं गोळा करतात, त्याचं मला काही टेन्शन नसतं. आणि खरंच जेव्हा नव्हत्या ना त्या, म्हणजे मी सगळं एकटी करायचे, त्यावेळेस मला हे सगळंच एकटीला करावं लागायचं. कटिंग करायला तर सोपं वाटतं, पण कटिंग केल्यानंतर जे तुकडे शिल्लक राहतात ना, बापरे, अगदी अक्षरशः अर्धं ठेकं भरेल इतके ते तुकडे होतात. आणि मला ते गोळा करायचं इतका कंटाळा येतो. आणि त्याच्यानंतर झाडू पोचा म्हटलं की मग नको वाटायचं. आणि बरं वाटतंय तेवढं एकतरी काम माझं हलकं होतंय आणि ह्याचं मला खरं तर खूप छान वाटतंय. तर आता इकडच्या साईडचं सगळं गोळा करते आणि जे मोठे मोठे तुकडा असतात ना, ते त्या ताई स्वतः काढून ठेवतात, मला न विचारता. मला म्हणतात आपको चाहिए होगा तो मैं डाल दूंगी कचरे में और आप बाद में ढूंढोगे इधर उधर, असं त्या म्हणत राहतात. तरी मी त्यांना सांगत असते की थोडी असतील मोठी तरी पण फेकून द्या, काही गरज नाही. कारण ते एक एक तुकडा ठेवायचा म्हणजे ते इतकं होतंय ना, इतकं गच्च भरलेत नुसतं. आणि त्या तुकड्यांचं काय करायचं हा मोठा प्रश्न आहे माझ्यासमोर खरं तर. कारण रोजच आता अर्धं ठेकं जर निघायचं म्हटलं तर त्याचं करणार काय. तर अशा एक दोन ताईंच्या मला कमेंट आल्या होत्या की घरी येऊन ते तुकडे घेऊन जातात काही लोकं, पण कोण घेतं कुठून घेऊन जातं मला काहीच माहीत नाही आहे. कारण एक तरी मी जास्त एवढं घरातून कुठे बाहेर पडत नाही, पडले तरी मी माझ्या कामानिमित्तच जाते कुठेतरी, त्याच्यामुळे असं कोण घेतं ना मला खरंच माहीत नाही की हे तुकडे. तर आता वाजले होते 2:45, 15 मिनटं मी हे सगळं पसारा उरकत होती तरी माझा झाला नव्हता. तेवढ्यात त्या आल्या होत्या, 2:45 वाजता माझ्या घरी येतात त्या. आणि मग 3:15 किंवा अर्ध्या तासाच्या आत त्यांचं झाडू पोचा होऊन जातं. तर आता बघा इथं बाकीचं मी आवरलं होतं, त्यांनी हा ढीग सगळाच त्यांच्यासमोर गोळा केला आणि तिथं मला विचारत होत्या की आहे का काही. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं त्यांचा हात आणि पूर्ण छाती सगळं तोंड असं सगळं भाजलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. खरं तर मी त्यांना घेणार नव्हते, पण इथं व्हिडिओ चालू होता तर मग त्या आल्या आणि त्यांना विचारलं की चालेल का, तर त्या बोलल्या चालतंय, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर बघा त्यांच्या हाताची जी बोटं आहेत ना ती अशी वाकडी होत नाही, सीधा राहतात. हाच काही तो थोडासा म्हणजे त्रास आहे. त्या ऑपरेशन करणार आहेत आत्ता आणि त्यासाठीच त्या पैसे गोळा करतात आणि सोबत त्यांची दोन लेकरं आहेत. खरं तर एक आहे गव्हर्मेंट शाळेमध्ये, पण एक मुलगी त्यांची खूप जास्त हुशार आहे, म्हणजे नॅशनलपर्यंत ती गेलेली आहे स्पर्धांमध्ये, त्याच्यामुळे तिला त्यांनी रुद्रच्या शाळेतच म्हणजे सनराईजलाच टाकलेलं आहे तिला. तर मग असंच आपलं थोडे थोडे जमा करून, आणि आता ती मुलगी म्हणते की मला कोस्ट गार्डला घाल. म्हणजे बघा दमणमध्ये ना कोस्ट गार्ड म्हणून एक शाळा आहे जी की खूप प्रसिद्ध आहे आणि चांगलीसुद्धा आहे.
त्या शाळेमध्ये ॲडमिशन मिळणं हे खरं तर त्या मुलाचं नशीब मानलं जातं, कारण की तिथे जर गेलं ना की आधी इंटरव्ह्यू घेतला जातो आणि त्याच्यानंतरच पास केलं जातं. असा आता जॉबसाठी आपले 3-3 इंटरव्ह्यू होतात, सेम तसे 3-3 इंटरव्ह्यू घेतले जातात वाटतं आणि नाही भेटत. आता ह्या ज्या आहेत ना कांचन दिदी, त्यांचंसुद्धा मुलगा आत्ताच म्हणजे त्यांची झालं इंटरव्ह्यू, त्या प्रत्येक वर्षीच ट्राय करतात, प्रत्येक वर्षी, पण प्रत्येक वर्षीच त्यांच्या मुलाचं नाव येतच नाही त्याच्यामध्ये. कसं काय माहीत नाही. तोचसुद्धा हुशार आहे, आता तो हुशार नाही असं नाही आहे, तो पण खूप हुशार आहे, पण तरीसुद्धा म्हणजे तिथं अगदी ना 99 काय 100वालीच मुलं जातात, त्याच्यापेक्षा असे कमी 80च्या खालची न 95च्या खालचीसुद्धा मुलं नाही त्या शाळेमध्ये. त्याच्यामुळे त्या शाळेत ॲडमिशन मिळणं हे खरं तर वेगळंच आहे, नाही भेटत. त्यांच्या पण मुलाला काय माहीत, आता दिला इंटरव्ह्यू, तर बघू आता पास होतं आहे का नाही. तर आता रुद्राच्या आमच्या उद्या आहे स्टोरी टेलिंग कॉम्पिटिशन आणि त्यांचं पण दुपारी त्यांचा मुलगा ट्युशनला जातो 3 वाजता आणि मग काही काम नसतं, म्हणतात की मला घरात बसून काही काम नसतं, तुझ्याकडे आलं की थोडंसं बरं वाटतं. आणि माझ्याकडे आलं की त्यांना माहीत आहे की मी काही ना काही काम लावणारच, भले हे नाही कुठे हुक लाव, कुठे हे कर, कुठे शिलाई उसव, अशी कामं मी माझ्या घरी येणाऱ्या प्रत्येकाला लावतच असते. माझ्या घरी येताना सगळेजण भीतात, ह्याच्या घरी जर गेलं की काही ना काही काम नक्की लावणार हे त्यांना माहीतच असतं, त्याच्यामुळे तरी पण ह्या येतात, बऱ्यापैकी करू लागतात बरं का असं. आणि हे सुद्धा आता त्यांच्याकडेच मी कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे, त्यांना म्हटलं जे काय करायचं ते करा, मी पण इथं करू लागत होती थोडंफार. आणि मेन म्हणजे हे फॉक्स आणि ग्रेप्स बनवण्याचं मेन महत्त्वाचं काम हे काकीचं आहे, कारण इतकं छान त्या ड्रॉइंग बनवतात ना. मागच्या वेळी पण त्यांनीच बनवून दिलं होतं रुद्रासाठी, प्रत्येक वेळी त्याच बनवून देतात. पण आता झालं, आता थोडेच दिवस, त्याच्यानंतर माहीत नाही कसं असतं ना, पण इतक्या दिवस आता 4 वर्ष झाले आम्ही एकत्र आहे आणि आता इतकी सवय झाली ना, असं वाटतच नाही कुणी दुसरे आहे, म्हणजे एकाच घरातलं असल्यासारखं वाटतं. आणि आता हे सगळं सोडून जायचं, त्याच्यानंतर तिथे नवीन भेटायला किती दिवस लागतील नवीन मित्रमैत्रिणी, आणि त्यात असे बरं का ज्यांच्यावर आपण हक्काने ओरडू पण शकतो. आता ह्या बघा आमचं सगळ्यांचं एवढं मी काय काम दिलं ना की म्हणतात की इधर आती है ना तो तू कुछ ना कुछ काम देगी, इसलिए मैं आती नहीं. तो मैं ऐसा म्हणजे मी त्यांना धडावून सांगते की या तो क्या हुआ, करना चाहिए ना, फ्रेंड की मदत करना तो अच्छी बात होती है, असं तसं असं बोलू शकते. तसं मैत्रिणी भेटणं खरं तर पॉसिबल नसतं, कारण काही अशा असतात ना मैत्री तर होते पण थोडंसं काय बोललं की त्यांना राग येतो, तर असे नसायला पाहिजे, मन मोकळे असायला पाहिजे. जसे की इथं मला जेवढे पण भेटते तेवढे चांगलेच होते बरं का, त्याच्यामुळे तर खरं तर आता इथून मी जाणार आहे, मला खूप जास्त वाईट वाटते, पण जावं तर लागणारच आहे.
आणि आताचा झाडू पोछा करून गेल्या होत्या सगळं आणि परत आमचा इतका कचरा झाला, आता परत ते साफसफाई करावी लागणार आहे. आणि आज फायनली मी थोडीशी फ्रेश झाली आणि आज फायनली मी माझ्या बेडशीटला इलॅस्टिक लावायला घेतलं आहे. भरपूर दिवस ती बेडशीट तशीच होती आणि कमेंट पण खूप आले की इलॅस्टिक कधी लावणार बेडशीटला वगैरे, त्याच्यामुळे म्हटलं चला आज फायनली हे काम करूया. तर खूप सोपं आहे बेडशीटला इलॅस्टिक लावणं. ह्याचा फुल डिटेल व्हिडिओ मी टाकणार आहे, कारण असं ब्लॉगमध्ये सांगितलं ना तुम्हाला थोडीशी आयडिया येईलच, तरी पण मी तुम्हाला सांगते. बेडशीट उलटी आपल्या बेडवरती अंतरायची आणि बेडच्या म्हणजे जे मॅट्रेस आहे ना, मॅट्रेसच्या खाली 2-2 इंच राहील असं तिरकं पकडायचं आणि तिरक्यामध्ये सगळी चारही कोपऱ्यावरती शिलाई द्यायची आहे. ते मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, तो व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेल उद्या किंवा परवा, जसं एडिटिंग होईल ना तसं शेअर करेल, कारण हाच व्हिडिओ 1-2 दिवस लेट येतोय, कारण एडिटिंग करायला वेळच भेटत नाही, त्याच्यामुळे मग खूप लेट लेट होत आहेत व्हिडिओ. जे असतात आधी बनवलेले ते तर पटकन होऊन जातात, पण जे शूट करून ठेवलेले असतात ना ते एडिट होत नाही आहेत, त्याच्यामुळे हा सुद्धा व्हिडिओ थोडा लेटच आला आहे. तर त्याच्यानंतर मग काय करायचं, पूर्ण जेवढी पण मोठी बेडशीट आहे ना त्या पूर्ण बेडशीटला डबल फोल्ड करायचं आहे आणि फोल्ड करताना असं करायचं आहे की त्याच्या आतमध्ये इलॅस्टिक गेलं पाहिजे ना असं. आता मी तर पतलं इलॅस्टिक वापरणार आहे, कारण तेच सगळ्यात जास्त चांगलं आहे इलॅस्टिक बेडशीटसाठी. जास्त जाडं म्हणजे 1 इंचाचं किंवा त्याच्यापेक्षा जास्त असं वापरायचं नाही. मी इथं जे वापरणार आहे ना ते 0.75 इंचच असेल मला वाटतंय, अर्ध्या इंचापेक्षाही कमी असेल, तेच मी वापरणार आहे. खूप छान बसलं जातं आणि खूप कमी पण लागतं हे इलॅस्टिक. तुम्ही जर जाडं घेतलं ना 1 इंचाचं, तर आता ह्या बेडशीटसाठी मला कमीत कमी ते तसलं इलॅस्टिक 6 ते 7 मीटर गेलं असतं जाडंवालं, पण कमी ह्याच्यामध्ये मला हे 3 मीटरमध्येच होऊन जाईल असं मला वाटत होतं. तर ह्या आहे खूप सोपं काम, पण टाईम खूप गेला आणि फायनली माझा हा बेड असा काही तयार झाला आहे. इलॅस्टिक बेडशीटसोबत पिलो कवर आणि राहिलेल्या कपड्यातून मी जे मध्ये उशा बनवल्या होत्या ना त्याचाही कवर बनवला आहे. तर कसा वाटला आहे माझा नवीन बेडचा लुक मला कमेंट करून नक्की सांगा आणि तो व्हिडिओ लवकर टाकेन, तो नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.